म्हणून मन चंगा, तो काठोटीमध्ये गंगा, मन खतरा आणि झोली में फतरा. आणि गंगा आपल्या बाजूलाच आहे. वाचे म्हणता गंगा गंगा सकळ पापे जाती भंगा, किंवा चंद्रभागा देखलिया डोळा, सकळ पापे जाती एक हेळा. तेवढी ताकद असते नाही काय गंगेची आहे. म्हणून सर्व अशी गंगा सुद्धा त्या ठिकाणी निर्मळ पाण्याकरता तयार कर मारुती, अडवण्याकरता असं काळनेमीला काम सांगितलंय.
निष्ठा दावावी ब्रह्मचा कधी शिवनावा रघुनाथा,
रघुनंदन
तेने त्यासी सुख घाना कपिनंदना वेगुंतेला.
काही करू नको, काही करू नको, रामनामाचं चिंतन कर. हे काय राम नामे उपजे आवडी, मग सुख घडोघडी वाढो लागे. जसं जसं असतं का रामाचं चिंतन तुझ्या मुखामधून होईल, हनुमंतरायाच्या कानावर श्रवण होईल, तो तो हनुमंतरायाला असतं काय सुख होईल. आणि सुखाच्या आनंदामध्ये हे का नाही, आता आपलं सुखात आहे का दुःखात आहे हे का नाही, त्या ठिकाणी सुख असतं का उत्पन्न झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हनुमंतराया कथा ऐकायला बसेल.
आथी ते करावे हनुमंता सुरज सांगा विराम कथा, जेने गुंते पडे कपिलाथा ते ते सर्वथा करावे.
हा वारे वा, करावे. कसंही कर, हे का नाही, हो यत्न कर, प्रयत्न कर, शक्तीने कर, युक्तीने कर, परंतु जेणेकरून असतो का तो हनुमंतराय असतो काय त्या ठिकाणी गोवल्या गेला पाहिजे, त्या ठिकाणी थांबला गेला पाहिजे, त्यानं असतो काय त्या ठिकाणावर निघून असं त्याचं मन रमलं पाहिजे. आणि रामायण असताना का अशी कथा आहे, एकदा जर ते ऐकायला जर आपण लागलो आपल्याला झोपही येत नाही, आळसही येत नाही, हे का नाही, आणि कंटाळाही येत नाही. अशा प्रकारची रामकथा सांग जेणेकरून हनुमंतराया गुंती पडेल.
येथे महाशूर राक्षसी
हरी
प्राणी मात्र सगळे ग्रासी, आपण युक्ती साधावी ऐसी, जे कपिंद्रासी ते गिळी.
हो हो हो, जेणेकरून असतावे काय कपिंद्रमध्ये असतावे का हनुमंतराया गोवल्या जाईल, आपल्या असताना एका मुठीमध्ये राहील किंवा आपल्या आज्ञेमध्ये असताना एका राहील, हे कार्य करायचंय. हो, आणि असं जर नाही केलं ते चांगल्या चांगल्याला पाणी पाजल्याशिवाय राहत नाही. कारण अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी. हो, असा जन्म गुंडा, त्याचा तिन्ही लोकांमध्ये झेंडा. आणि आपल्यासारखा जन्मला तर त्याच्या कमरत घाला होता, त्याला उठता येऊ नये, बसता येऊ नये, उपटून काही फायदा नाही महाराज. अशा प्रकारची अवस्था आहे. आणि त्या हनुमंतरायाला तुला गुंतवायचं असा काळनेमीनं काम रावण सांगू लागला. आतापर्यंत काळनेमी बोलला नाही, बोला पुढे.
औषधी समीप सविस्तार
हो हो
जय संपूर्ण सर्व सुंदर कमळी मनोहर
हो.
तेथे कपिंद्र गोवा.
म्हणून असताना एका सुंदर आश्रम निर्माण करायचा आहे. एक नाही, सुंदरशी अस्त्र एका झाडी लावायची आहे. हनुमंतराय त्या ठिकाणी आला की प्रेम अस्त्र एका त्या ठिकाणी लावायचं आहे. जसं गाईचा आणि वस्त्राचा अस्त्र एक आहे.